मेस्सीच्या लवकर निघून जाण्याने कोलकात्यातील स्टेडियममध्ये चाहत्यांचा गोंधळ, खुर्च्या तोडल्या, बाटल्या फेकल्या. मेस्सीच्या त्या कृत्यामुळे चाहते संतापले. अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी भारत दौऱ्यावर आलेला आहे. कोलकात्यात पहिल्या दिवशी त्यांनी आपल्या सत्तर फूट उंच प्रतिमेचं अनावरण केलं. सॉल्ट लेक स्टेडियममध्ये मेस्सीला भेटण्यासाठी हजारो चाहते पोहोचले होते, पण खराब नियोजनामुळे त्याला लवकर परतावे लागले. मेस्सीने स्टेडियम लवकर सोडल्याने चाहत्यांनी संताप व्यक्त केला आहे आणि या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी सध्या भारत दौऱ्यावर आहे. त्याला भेटण्यासाठी आलेल्या चाहत्यांनी कोलकात्यातील सॉल्ट लेक स्टेडियममध्ये मोठा गोंधळ घातला. चाहते सुरक्षा रक्षकांचा घेरा तोडून मैदानात पोहोचले. काहींनी स्टेडियमच्या खुर्च्या तोडल्या. खरे तर चाहते आपल्या या स्टार फुटबॉलपटूला भेटू शकले नाहीत म्हणून नाराज होते. लोक त्याला भेटण्याची आशा लावून बसले होते, पण चाहत्यांची गर्दी पाहून मेस्सीला स्टेडियममधून बाहेर पडावे लागले. तो थेट हॉटेलच्या दिशेनं रवाना झाला. मेस्सीची एक झलक पाहण्यासाठी तासनतास स्टेडियममध्ये उभ्या असलेल्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. लिओनेल मेस्सीने लवकर मैदान सोडल्यानंतर चाहत्यांनी सॉल्ट लेक स्टेडियममध्ये खुर्च्या तोडल्या. अधिकाऱ्यांवर वस्तू फेकण्यास सुरुवात झाली. ते फक्त मेस्सीच्या लवकर निघून जाण्याने नव्हे, तर अधिकाऱ्यांच्या वागण्याने त्रस्त होते. खराब आयोजनामुळे चाहत्यांना फुटबॉलपटूला नीट पाहता देखील आलं नाही. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये दावा करण्यात आलेला आहे की मेस्सीच्या लवकर निघून जाण्यामुळे सॉल्ट लेक स्टेडियममध्ये उपस्थित चाहत्यांनी खुर्च्या तोडल्या. जोरजोरात हुटिंगचा आवाज येत होता, तर पोलिसांनी अधिकाऱ्यांवर बाटल्या फेकल्या गेल्या. Bureau report, S B N Marathi, Kolkata.